नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे सहा december आणि सहा december चे आपण महत्वाचे प्रश्न पाहतो, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे. आणि एकूण वीस प्रश्न असतील मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा. आणि गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्वांना शुभ प्रभात मित्रांनो, आणि सर्वांचा दिवस सुंदर आणि चांगला जाईल. ठीक आहे, आजचा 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 दिवस आहे सहा december, सगळ्यांना माहिती असणार एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मृत्यू झाला है ना. आपण तो दिवस लक्षात ठेवा, महापरिनिर्वाण दिन म्हणून आपण साजरा करतो सहा december. आणि सर्वांना महानिर्वाण परिनिर्वाण दिनाचे विनम्र अभिवादन मित्रांनो. ठीक आहे, आपण जाऊया पुढे. बघा, आजचा पहिला प्रश्न, बँकिंग कायदे सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस हे विधेयक केव्हा मंजूर झाले असा प्रश्न विचारला आपल्याला. तर ऍक्च्युअली तीन december ला मंजूर झाला. यात काय सांगता येईल मित्रांनो, आपण पाहायला गेलं एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला लोकसभेत ते बिल मांडलं होतं. नेक्स्ट तीन december ला हे विधेयक मंजूर झालं आणि निर्मला सीतारामन यांनी हे विधेयक मांडलं होतं आणि ते परिपूर्ण मंजूर झालं आणि अवाजवी मतदाना मतदानाने ते मंजूर सुद्धा करण्यात आलं, लक्षात ठेवा. मग काय आहे या बिलामध्ये आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. बँकिंग कायदा विधेयक दोन हजार चोवीस सुधारणा काय आहे, तर प्रमुख सुधारणा महत्वाचं काय, आता खात्यामध्ये एक ऐवजी चार वारस नोंदवता येईल. पहिले कसं होतं मित्रांनो, एकच वारस नोंदवता येत होतं, आता चार वारस आपण नोंदवू शकतो आपल्या बँक खात्यावरती. दुसरी गोष्ट की सहकारी बँकामधील संचालकांचा कार्यकाल आठ वरून दहा वर्ष केला जाणार आता. तिसरा पॉईंट, केंद्रीय सहकारी बँकेच्या संचालकांना राज्य सहकारी बँकेच्या संचालक मंडळावरही काम करण्याची आता परिपूर्ण परवानगी मिळेल. नेक्स्ट, लेखा परीक्षकांचे मानधन ठरवण्याचा अधिकार आता बँकेना दिला आहे. अगोदर मित्रांनो आरबीआय ला दिला होता, लक्षात ठेवा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला दिला होता, पण आता मित्रांनो लक्षात ठेवा लेखा परीक्षकाचा पूर्ण कारभार जो पगार काही असेल तो बँकांना आता दिलेला आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, दुसरा, मुंबईतील गेटवे ऑफ इंडियाचे उद्घाटन होऊन चार december रोजी किती वर्ष पूर्ण झाली आहे की नाही? चार december ला किती वर्ष पूर्ण झाली असा प्रश्न विचारलाय, तर शंभर वर्ष पूर्ण झाली. काय आहे, एकूण उंची सव्वीस मीटर आहे, लक्षात ठेवा, गेटवे ऑफ इंडियाची एकूण उंची सव्वीस मीटर आहे. एकतीस मार्च एकोणीसशे चौदा ला ह्याला मान्यता मिळाली होती आणि पायाभरणी एकतीस मार्च एकोणीसशे अकरा पंचम जॉर्ज आले होते तेव्हा ती केली गेली होती, लक्षात ठेवा. आणि बांधकाम सुरू झालं एकोणीसशे पंधराला आणि बांधकाम पूर्ण झालं एकोणीसशे चोवीस रोजी आणि चार december एकोणीसशे चोवीस ला त्याचं उद्घाटन झालं होतं. आज त्याला चार तारखेला त्याला शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि एकूण खर्च त्यावेळेस एकवीस लाख आला होता. मुख्य घुमटाचा व्यास किती मित्रांनो, पंधरा मीटर आहे. सगळं डिटेल्स आहे, आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. मित्रांनो तिसरा प्रश्न, यंदाच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत टिंबटिंब महिला आमदार म्हणून निवडून आल्या आहेत. ऑब्व्हियसली लक्षात ठेवा, हा पॉईंट खूप महत्वाचा आहे. आपण पाहायला गेलं तर दोन हजार एकोणीस मध्ये सत्तावीस महिला होत्या मित्रांनो, लक्षात ठेवा, विधानसभेमध्ये आमदार म्हणून. पण यंदा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत लक्षात ठेवा आमदार म्हणून फक्त एकवीस महिला आहेत. त्यावेळेस नऊ पॉईंट पाच टक्के महिला होत्या, आज सात पॉईंट पाच टक्के महिला आहेत, लक्षात ठेवा. एकवीस महिला आमदार म्हणून निवडून आलेल्या आहेत. ऍक्च्युली हा टक्का वाढला पाहिजे तर मात्र कमी झाले, लक्षात ठेवा. सत्तावीस महिला दोन हजार एकोणीस मध्ये होत्या, दोन हजार चोवीस मध्ये आता सध्या एकवीस महिला आहेत, हे माहिती असणं आपल्याला आवश्यक माहिती असावं, लक्षात. पुढील प्रश्न पाहतोय मित्रांनो आपण की Pursuit of Democracy Beyond Party Lines हे आत्मचरित्र कोणी लिहिले आहे? तर उत्तर आहे नजमा हेपतुल्ला. लक्षात ठेवा, यांनी हे आत्मचरित्र त्यांचं लिहिले, लक्षात ठेवा, आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. असे प्रश्न पेपरला येत असतात. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, नामिबियाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून टिंबटिंब यांची निवड झाली. मित्रांनो सिक्स्टी फोर वर्षानंतर नामिबियाला पहिल्यांदा महिला राष्ट्रपती मिळाल्यात. ऍक्च्युली पाहायला गेलं ह्या अगोदर त्या देशाच्या उपराष्ट्रपती होत्या, पण ते आता राष्ट्रपती पद मिळालं, लक्षात ठेवा. तर कोण आहेत? ने तुंबो नंदी नेदत वाहा, नै न देत वाहा, लक्षात ठेवा. ह्या नामिबियाच्या कोण झालेत? पहिल्या महिला राष्ट्रपती झालेत, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन सहावा, कोणत्या भारतीय खेळाडूने अलीकडेच आशियाई ई स्पोर्ट्स गेम्सच्या ई फुटबॉल स्पर्धेत कांस्य पदक जिंकले आहे? लक्षात ठेवा, ई फुटबॉलमध्ये मित्रांनो, ई फुटबॉलमध्ये तर उत्तर आहे पवन कंपेली यांनी जिंकलेलं आहे. पवन कंपेली यांनी जिंकलेलं आहे, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन ठीक आहे, सातवा, कोणत्या राज्यात हॉटेल्स, रेस्टॉरंट आणि सार्वजनिक ठिकाणी गोमांस खाद्यावर संपूर्णपणे बंदी घातलेली आहे? ऑब्व्हियसली आसाम राज्याने बंदी घातली आहे. आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी राज्यभरातील हॉटेल्स, रेस्टॉरंट, सार्वजनिक ठिकाणी गोमांस सर्व करणार करणाऱ्यावर आणि खाण्यावर संपूर्ण बंदी घालण्याचा महत्वपूर्ण त्यांनी घोषणा केली आहे. आसाम कॅटल है ना प्रिझर्वेशन ऍक्ट दोन हजार एकवीस आता विस्तारित निर्बंधासह गोहत्या, गोमांस विक्रीचे नियमन करत आहे. ठीक आहे, दोन हजार एकवीस चा ऍक्ट आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन आठवा, ऑस्ट्रेलियातील सर्वोत्तम प्रसिद्ध टेनिसपटू आणि कर्णधारपैकी नील फ्रेझर यांचे वयाच्या कितव्या वर्षी निधन झालं? बघा, नील फ्रेझर वयाच्या एक्क्याण्णव एक्क्याण्णव वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. है ना, खेळातील एक दिग्गज खेळाडू म्हणून डेव्हिस चषक कर्णधार म्हणून फ्रेझरचे योगदान ऑस्ट्रेलियन टेनिससाठी सुवर्ण काळ होता. आणि एकेरी दुहेरीत आपल्या पराक्रमासाठी प्रसिद्ध फ्रेझरने एकूण एकोणीस ग्रँड स्लॅम विजेते जिंकले. बघा, टोटल एकोणीस ग्रँड स्लॅम विजेतेपद जिंकले. ऑस्ट्रेलियातील आठ डेव्हिस चषक विजय मिळवून दिले. किती? आठ. आणि टेनिसचे आयकॉन म्हणून त्यांचा वारसा मजबूत केला. टेनिसचे आयकॉन म्हणून त्यांना ओळखलं जातं, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे.
पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो नववा, अलीकडेच अमेरिकेने कोणत्या देशासोबत सातशे पंचवीस दशलक्ष डॉलरची लष्करी मदत जाहीर केली आहे? कोणी? अमेरिकेने जाहीर केली आहे. कोणत्या देशाला? तर युक्रेन देशाला, लक्षात ठेवा. ठीक आहे, युक्रेन देशाला परिपूर्ण मदत करण्याचं अमेरिकेने ठरवलेलं आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच केंद्र सरकारने खालीलपैकी कोणत्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्तीला मान्यता दिली आहे? तर उत्तर आहे न्यायमूर्ती मनमोहन यांच्या यांच्या नियुक्तीला मान्यता दिली आहे सुप्रीम कोर्टचे न्यायाधीश म्हणून. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो अकरावा, आशियाई ई स्पोर्ट्स गेम्स मध्ये ई फुटबॉल मध्ये कांस्य पदक जिंकून कोणत्या खेळाडूने इतिहास रचला आहे? तर पवन कमकामपेली यांनी इतिहास रचला आहे. भारताच्या पवन कम कम कंपेलीने बँकॉक येथे झालेल्या दोन हजार चोवीस आशियाई ई स्पोर्ट्स गेम मध्ये ई फुटबॉल मध्ये कांस्य पदक जिंकून नवा इतिहास रचला. देशाच्या ई स्पोर्ट्स प्रवासातील एक प्रमुख मैलाचा दगड म्हणून ई फुटबॉल प्रकारात भारताचा पहिला पोडियम फिनिश आहे, लक्षात ठेवा. आणि मी त्यांना मिस्टर टॉम बॉय सुद्धा नावाने ओळखले जातं. कोणतं पदक कमवले त्यांनी? कांस्य पदक. पवन कामपेली, लक्षात ठेवा. ई फुटबॉल खेळणारा पहिला भारतीय आपल्याला म्हणता येईल ज्याने कांस्य पदक जिंकलेलं आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन बारावा, कोणत्या शहरात पाणी प्राणी संग्रहालयाने नवीन जलशुद्धीकरण तंत्रज्ञानासाठी चाचणी सुरू केली आहे? बघा पॉइंट खूप महत्वाचा लक्षात ठेवा. नवीन जलशुद्धीकरण तंत्रज्ञानासाठी चाचणी सुरू केली आहे. मुंबई, नवी दिल्ली, गांधीनगर, उज्जैन तर नवी दिल्लीने सुरू केले. काय आहे उद्देश? काय? जलचर प्राण्याचे आरोग्य सुधारणे, तलावाची स्थिती सुधारणे, हे दोन पॉईंट्स आहेत. ऑब्विसली की सध्या पाहायला गेलं दिल्लीमध्ये खूप मोठा म्हणजे हवा प्रदूषण खूप मोठा होता, त्यानुसार त्यांनी करण्याचं काम केलंय. आणि केंद्रीय पर्यावरण आणि वन हवामान बदल मंत्री कीर्तिवर्धन सिंग यांनी हा उपक्रम सुरू केला असून याची चाचणी पंधरा दिवस चालणार आहे. किती? फिफ्टीन डेज चालणार आहे. नॅनो है ना, नॅनो बबल तंत्रज्ञान पाण्यात विरघळणारे, म्हणजे काय करतात, एक फुगा टाकतात विरघळणारे, आणि त्यानुसार काय करतात ते पूर्ण विरघळ, त्यांनी फुगा मोठा होऊन तो फुटतो आणि पूर्ण स्प्रेड होतं, आणि स्प्रेड झाले की हळूहळू पाणी काय स्वच्छ व्हायला लागतं. तसं त्यांनी नॅनो बबल हे नावाची गोष्ट तंत्रज्ञान वापरलेलं आहे. बघूया, लहान फुगे तयार करते आणि बुडबुडे ऑक्सिजनची पातळी वाढवतात आणि पाणी शुद्ध करतात. सिंपल आहे, ओके. आणि ते प्रभावी प्रदूषण कमी करू शकतात आणि पाण्याची स्पष्टता सुधारू शकतात. बेस्ट काम होईल, लक्षात ठेवा. आणि हे जर सक्सेस झालं, पूर्ण देशात जर झालं तर खूप काही गोष्ट आपल्याला पाणी चांगलं वापरता येईल. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय वायुयान अधिनियम एकोणीशे चौतीस ची जागा आता कोणता कायदा घेणार आहे? खूप पॉईंट महत्वाचा आहे. आता दोन हजार चोवीस हा कायदा घेणार आहे. काय आहे? चौदा मध्ये विमानतळाची संख्या चौऱ्याहत्तर वरून एकशे सत्तावन्न पर्यंत वाढली आहे आणि विमानांच्या ताफ्याचा आकार देखील दुप्पट झाला आहे. त्यासाठी हा कायदा नवीन येणं गरजेचं आहे, कारण की आंतरराष्ट्रीय स्तरावरती ज्या काही कायदे आहेत त्या कायद्यानुसार बदल करणं गरजेचं आहे. म्हणून मग लक्षात ठेवायची गोष्ट आहे, चौतीसचा कायदा आता दोन हजार चोवीस धरेल आणि त्यासाठी आपल्याला खूप काही वायुमानामध्ये बदल होऊ शकतो असं केंद्र सरकार सांगतो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय पुरुष कनिष्ठ हॉकी स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशात जिंकली? ऑब्विसली कोण जिंकणार? भारत. पराभव कुणाचा केला? आपला पारंपरिक दुश्मन पाकिस्तानचा केला. ठीक आहे. मस्कत येथे झालेल्या लढतीत भारतीय पुरुष कनिष्ठ हॉकी संघाने कट्टर प्रतिस्पर्धी पाकिस्तानचा पाच तीन असा पराभव केला. कुठे झाली ही? मस्कत कुठे आहे मित्रांनो? ओमानमध्ये, लक्षात ठेवा. हा ना. हिरो ऑफ the match कोण? अरा अरायजीत सिंग हुंदुल. हे काय आहेत मित्रांनो? हिरो ऑफ the match आहेत. आणि पाचवे ज्युनियर आशिया कप विजेतेपद चार december चोवीस रोजी सलग तिसरे विजेतेपद मिळवले. कोणी? आपल्या भारताने, लक्षात ठेवा. हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, सागरी क्षमता वाढवत भारतीय नौदलाला दुसरे दृष्टी दहा स्टार लाईन वर पाळत ठेवणारे ड्रोन कोण कोणी दिले आहे? तर अदानी समूहाने दिले आहे. अदानी डिफेन्सने देशाची सागरी क्षमता वाढवत भारतीय नौदलाला दुसरे दृष्टी दहा स्टार लाईनर पाळत ठेवणारे ड्रोन दिलेले आहेत. आणि दृष्टी दहा स्टार लाईन ड्रोन अदानी डिफेन्सच्या हैदराबाद सुविधेत निर्मिती आणि छत्तीस तासांची सहनशक्ती, चारशे पन्नास किलो किलो पेलोड क्षमता देते. म्हणजे तेवढं ते क्षमता पॉवरफुल करू शकते. छत्तीस तास ते फिरू शकते, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न सोळावा, परराष्ट्रमंत्री स्तरावर संयुक्त सहकार्य आयोग ची स्थापना भारताने कोणत्या देशासोबत केली? ऍक्च्युली पाहायला गेलं की कुवेत जो देश आहे, कुवेत आणि आपण काय करतोय की व्यापार, गुंतवणूक, ऊर्जा आणि अन्न सुरक्षा, लोक ते लोक संबंध, सुरक्षा, शिक्षण, तंत्रज्ञान या सर्व गोष्टींचा उद्देश करण्यासाठी आपण जेसीसी ची समिती स्थापन केली, म्हणजे संयुक्त सहकारी आयोग स्थापन केला. कुणासोबत? कुवेत देशासोबत आपण सुरू केलेलं आहे की बाबा यू काय जेसीसी आयोग स्थापन करून आपल्यासोबत आणि कुवेत दोन देशामध्ये व्यापार गुंतवणूक वाढवायचं, ऊर्जा आणि अन्न सुरक्षा वाढवायची, लोक ते लोक संबंध निर्माण करायचे, सुरक्षा, शिक्षण, तंत्रज्ञान निर्माण करायचं. मग कोण कोण भेटलं होतं सर? एस जयशंकर भारताचे परराष्ट्र मंत्री है ना, आणि अब्दुल्ला अली अल याहा कुवेतचे परराष्ट्र मंत्री भारताच्या पहिल्या अधिकृत अधिकृत भेटीवर आले होते ते, लक्षात ठेवा. ठीक आहे. यानुसार त्यांनी स्थापन केली जेसीसी आयोग स्थापन केला, त्यानुसार भारतासोबतच हे सर्व वैशिष्ट्य आपण पार पाडणार आहोत. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली कोणत्या राज्यातील जलविद्युत प्रकल्पाला मान्यता दिली आहे? लक्षात ठेवा, हा पॉईंट खूप महत्वाचा आहे, खूप पॉईंट महत्वाचा आहे की अरुणाचल प्रदेशमध्ये या या अरुणाचल प्रदेश प्रदेश राज्यामध्ये जलविद्युत प्रकल्पाला मान्यता मिळालेली आहे. काय आहे? पीएम मोदी यांच्या नेतृत्वाखाली आर्थिक घडामोडीच्या मंत्रिमंडळाने सतरा पॉईंट पाच अब्ज रुपयांच्या गुंतवणुकीसह है ना टी ए टी ओ है ना वन जलविद्युत प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. लक्षात ठेवा, म्हणजे टाटो, लक्षात ठेवा, टाटो वन या जलविद्युत प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे. आणि हा कुठे आहे? अरुणाचल प्रदेशातील शियोमी जिल्ह्यात असेल. उपक्रमाचा उद्देश काय? प्रदेशातील ऊर्जा पायाभूत सुविधांना चालना देण्याचा आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन अठरावा, जीओएम मंत्री परिषदेच्या गटाने वायुयुक्त पे तंबाखू उत्पादने संबंधित वस्तूवर किती जीएसटी लावण्याचे संमती दिले? म्हणजे जे वायुयुक्त पेये आहेत, वायू वायू बाहेर पडतो त्यामुळे असे पेये आहेत, तंबाखू उत्पादन संबंधित जे काही असेल तर जीएसटी लावण्याचं त्यांनी सांगितलंय, तर पस्तीस टक्के पर्यंत जीएसटी लावायची. लक्षात ठेवा, थर्टी फाय पर्सेंट पर्यंत जीएसटी लावायची. आणि पाच, बारा, अठरा, अठ्ठावीस चार स्तरीय कर संरचनेत आणखी जोडले जातील असं त्यांनी सांगितलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, एकोणीसावा प्रश्न जो आपला काल होता की नोएडा आंतरराष्ट्रीय विमानतळाने अलीकडे हरित ऊर्जेसाठी कोणाशी करार केला आहे? तर मित्रांनो टाटा पॉवरशी करार केलेला आहे. आणि आपल्यासाठी मित्रांनो आजचा प्रश्न महत्वाचा आहे, रॅमन मॅगसेसे पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला आहे? आपल्याला उत्तर सांगायचे कमेंट बॉक्समध्ये. हायाओ मियाझाकी जपान, सामंता हार्वे मासंतो कांडा आणि वरीलपैकी सर्व. आपल्याला उत्तर द्यायचं आहे की कोणाला हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि मित्र हो, आपण सर्वच्या सर्व प्रश्न घेतले, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला ताकदीचा आणि महत्वाचा आहे. आणि प्रत्येक प्रश्न आपण जर नीट अभ्यास केला तर नक्की आपल्याला याचा परिपूर्ण फायदा होईल. आणि आज आपण इथे थांबू, उद्या याच टाइमाला याच व्हिडिओ मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.